नाशिकच्या अंबड परिसरातील रामराज्य सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या आवारात एक आगळं वेगळं दृश्य पाहायला मिळालं. पंढरपूरची वारी थेट या संस्थेत अनुभवायला मिळाली, तीही विद्यार्थ्यांच्या नजरेतून, मनातून आणि भक्तीतून. आषाढी एकादशीच्या शुभ दिवशी पंढरपूरची वारी जरी मैलोनमैल पायी चालत अनुभवली जात असली तरी आज या संस्थेतील विद्यार्थ्यांनी तिचा जिवंत अनुभव थेट शाळेच्या अंगणात घेतलाय. विद्यार्थ्यांनीच विठ्ठल रुक्मिणीच्या रूपामध्ये सजून स्कूलमध्ये प्रवेश केला आणि त्यांची ओवाळणी करत पांडुरंगाची आरतीही करण्यात आली. वारी म्हणजे काय, तिचा अध्यात्म, संस्कार आणि सांस्कृतिक वारसा काय आहे हे मुलांना समजेल अशा पद्धतीनं संवाद साधण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी हातात टाळ घेऊन रिंगण घातलं, पालखीची सजावट करून तिची मिरवणूक अनुभवली आणि थेट शाळेच्या आवारातच वारीची पावन अनुभूती घेतली. या भक्तिपर्वाला सुंदर आणि सुसंस्कृत स्वरूप देण्यात संस्थेच्या संचालिका पूनम पिंगळे मॅडम यांची विशेष उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाचे संपूर्ण संयोजन आणि सहकार्य पल्लवी शेटे, तृप्ती कुलकर्णी, कीर्ती काकडे, हिना शेख आणि पूजा जोशी या शिक्षक वृंदांनी मनापासून केलं. फक्त हीच नव्हे तर या संस्थेत गणपती, दिवाळी, दसरा, विद्यार्थी दिन असे सर्व सण साजरे होताना केवळ कार्यक्रम म्हणून नव्हे तर संस्कार आणि जीवन शिक्षण म्हणून अनुभवले जात आहे. याचबरोबर प्रत्येक शनिवार बालसंस्कार वर्ग म्हणून साजरा केला जातो, ज्यामध्ये मुलांना हिंदू संस्कृती, ग्रंथ, श्लोक आणि गोष्टी शिकवल्या जात आहे. शाळा फक्त ज्ञान देत नाही, ती संस्कारही देते, संस्कृतीही जपते. आजचा हा आषाढी सोहळा विद्यार्थ्यांच्या मनात अध्यात्माचं बीज रोवणारा आहे. पंढरपूरची वारी वाट न तुडवताही विद्यार्थ्यांनी विठुरायाला मनोमन भेटलं. रामराज्य संस्थेच्या या अद्वितीय उपक्रमासाठी संस्थेला अभिनंदन. पण पांडुरंगाच्या चरणी ही भक्ती अशीच फुलत राहो याच शुभेच्छा.
नमस्कार, मी पूनम पिंगळे, रामराज्य सामाजिक व शैक्षणिक संस्था नाशिक अंतर्गत अंबड येथे आपली प्री स्कूल चालू आहे. त्याच्यामध्ये आपण आज आषाढी एकादशीचा कार्यक्रम आपल्या स्कूलमध्ये साजरा करण्यात आला. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी पंढरीला न जाता प्रत्यक्ष वारीचा अनुभव इथे घेतला. त्यासाठी जे विद्यार्थी पांडुरंग, रुक्माई वारकरी बनून आलेले होते त्यांच्या हस्ते आपण पांडुरंग आणि रुक्मिणी बनून आलेल्या विद्यार्थ्यांची आरती घेण्यात आली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना वारीचे महत्त्व समजून सांगण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी वारीचा अनुभव रिंगण वगैरे ह्या सगळ्या प्रकारे घेतला.
संदेश द्याल तुम्ही?
त्यासाठीच आपण विद्यार्थ्यांना आत्तापासूनच बालसंस्कार वर्गाच्या माध्यमातून आपले विविध प्रकारचे जे सण आहेत, जसं वारकरी ही सुद्धा आपले महाराष्ट्राला आपल्याला एक परंपरा आहे की ती जपण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. विद्यार्थ्यांना कुठलाही सण हा फक्त साजरा न करता त्याच्या मागे कारणं काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना आपण समजून सांगून त्या प्रकारे विद्यार्थी ते आपला कार्यक्रम सेलिब्रेट करत असतो. रामराज्य अंतर्गत आपण आपले हिंदू संस्कृतीला अनुसरून जे सगळे सण आहेत त्या सगळे सण आपण इथे प्रत्यक्ष सेलिब्रेट करत असतो. जसं दिवाळी, दसरा, गणपती ह्या सगळ्या गोष्टी इथे साजऱ्या केल्या जातात की ज्याच्यामध्ये विद्यार्थी प्रत्यक्षपणे सहभागी होत असतात. विद्यार्थीप्रमाणेच विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा इथे सहभागी होत असतात. साधारणतः ह्यावर्षी 60पर्यंत विद्यार्थी आहेत, 60 विद्यार्थी आहेत. शाळा आपली play group, nursery, junior, senior आहे. त्याच्यामध्येही आपण सेमी आणि इंग्लिश मिडियम दोन्ही चालवतो. आपले क्लास डिजिटल असं म्हणता नाही येणार, पण ज्या भौतिक सुविधा विद्यार्थ्यांसाठी गरजेच्या आहेत की त्या सगळ्या सुविधा आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. जसं की आपण प्ले ग्रुपच्या विद्यार्थ्यांसाठी टेबल आणि खुर्ची यूज करतो आणि बाकी ज्युनियर, नर्सरी, सिनियरच्या विद्यार्थ्यांसाठी बेंच आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे कॉम्प्युटरसुद्धा आहेत की जे विद्यार्थी स्वतः हाताळतात. विद्यार्थ्यांना आपण रेग्युलर याच्यामध्ये डान्स घेतले जातात. मग डान्स आपले जेही सण येत असतात त्या सणानुसार डान्स घेतले जातात. जसं 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, देशभक्तीपर गीत, त्याच्यानंतर दिवाळी, दसरा, आषाढी एकादशी याच्यानुसार असेल तर मग त्यानुसार जे गाणे आहे त्याच्यानुसार डान्स घेतले जातात. त्यानंतर आपण विद्यार्थ्यांना टाळ वाजवायला शिकवलं जातो. त्याच्यानंतर म्युझिकमध्ये सगळ्या प्रकारचा आपण आनंद देण्याचा विद्यार्थ्यांना इथे प्रयत्न करत असतो. लाखो जण पांडुरंगाच्या वारीसाठी जात असतात, अगदी महिना महिनाभर आधी निघत असतात, परंतु सर्वसामान्य लोकांना किंवा सगळ्यांनाच तिथपर्यंत जाणं अशक्य आहे. तर तो आनंद आपण विद्यार्थ्यांमध्ये इथे घेत असतो.
रामराज्य सामाजिक शैक्षणिक संस्था स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम एकदम छान प्रकारे आम्ही साजरा करतो आणि प्रत्येक सण सेलिब्रेट करतो आणि मॅडम पण आम्हाला खूप हेल्प करतात त्यासाठी. त्याच्यामुळे असं खूप मस्त मजा वाटते, आम्ही एन्जॉय करतो मुलांसोबत, आम्ही पण खूप छान एन्जॉय करतो याबद्दल, सणांबद्दल.
आज काय सांगाल वारीनिमित्त?
वारीनिमित्त आज आम्हाला असं वाटतं आहे की विठ्ठल जरी पंढरपूरमध्ये असले तरी पण ते आम्हाला इथे मुलांमध्ये दिसतं आणि छान प्रकारे आम्ही इथे त्यांचं दर्शन घेतो. मुलं पण एकदम छान एन्जॉय करतात आणि वारीचा जो आनंद आहे तो आम्ही इथे घेतो मुलांमध्ये.
रामराज्य सामाजिक संस्थेमध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम हे करतो. आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही आषाढी एकादशी सेलिब्रेट करतो आहे. त्यामध्ये सर्व मुलं छान छान वारकरी बनून आले, काही विठ्ठल रखुमाई बनून आले. ही आम्ही आपली भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे मुलं पण खूप एन्जॉय करतात. आपलं तर वारीला जाणं काही शक्य होत नाही, पण इथंच मुलांमध्ये छान सेलिब्रेट करून एक वारीचा आनंद घेतो आम्ही.
युवा उद्योगाला काय संदेश द्याल?
कशाला मध्ये पण कसं आहे, वारीमध्ये सहभागी होऊन आपली संस्कृती जपली पाहिजे, हा आम्ही एक युवा उद्योगाला संदेश देऊ इच्छितो.
रामराज्य शैक्षणिक संस्थेतर्फे कुठले कुठले उपक्रम राबवता तुम्ही शाळेमध्ये?
रामराज्य सामाजिक संस्थेतर्फे आम्ही सर्व प्रकारचे उपक्रम राबवतो.
नमस्ते, मी रामराज्य स्कूलचे टीचर्स हे करते. आमच्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज जसे की डे सेलिब्रेशन वगैरे घेण्यात येतं. त्यातून मुलांना सगळ्या प्रकारच्या सणांची वगैरे विशेष माहिती दिली जाते. तर अशा प्रकारे आम्ही सण वगैरे साजरे करतो स्कूलमध्ये.
नमस्कार, मी रामराज्य स्कूलमध्ये संस्थे टीचर म्हणून काम करते.
आम्ही स्कूलमध्ये मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी घेत असतो. ज्याप्रमाणे आत्ताची मुलं मोबाईल वगैरे जास्त यूज करतात, तर त्याबद्दल तो किती आपल्यासाठी हानिकारक आहे ह्या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थितपणे त्यांना सांगतो. मुलांकडनं त्या गोष्टी करूनही घेतो आम्ही आणि त्यांना टीचर्स पण त्या पद्धतीने आपले वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी वगैरे दाखवतात.
संस्था ही माझी पहिली स्कूल आहे जिथे मी ॲज अ टीचर म्हणून काम करत आहे. या स्कूलमध्ये पण आमच्या पूनम मॅडममुळे आम्हाला खूप सपोर्ट मिळाला. आम्हाला असं स्कूलमध्ये येऊन कधीच जाणवलं नाही का आमच्यावर कामाचं बर्डन आहे किंवा एखादं काम आहे ते आमच्याकडे होऊ शकत नाही, कारण मॅडमने आम्हाला प्रत्येक पावलावर सपोर्ट केला आहे का तुम्ही हे करू शकता म्हणून. त्याच्यामुळे आम्ही इथे खूप छान प्रकारे काम करत आहोत. तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही प्रत्येक सण, प्रत्येक डे या स्कूलमध्ये सेलिब्रेट करतो आणि आम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स आले तरी आमच्या मॅडम नेहमी आमच्यासोबत उभे असतात. त्यामुळे आम्हाला इथे काम करण्यात खूप छान वाटते आणि मुलांसोबत राहण्यातसुद्धा खूप आनंद होतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.